आज आपण पाहणार आहोत एक वेगळी आणि प्रेरणादायी बातमी. शिक्षणातून प्रशासनाकडे जाणारा एक थेट अनुभव. कोल्हापूर शहाजी लॉ कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी हातकणंगले तहसील कार्यालयाला भेट दिली. या भेटीत त्यांनी जमिनीच्या वादांबाबत पूरग्रस्त व्यवस्थापन आणि तहसील कार्यालयातील रोजच्या कामकाजाची सखोल माहिती घेतली. तहसीलदार सुशील बेल्हेकर यांनी विद्यार्थ्यांना अतिशय छान मार्गदर्शन केलं. तहसील कार्यालयात कोणते वाद येतात, जन्म मृत्यू दाखल्यांची प्रक्रिया कशी चालते आणि सर्वात महत्त्वाचं युक्तिवाद कसा करावा, या सगळ्याबद्दल बेल्हेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उदाहरणासह माहिती दिली. या चर्चेत अल्ताफ जमादार, दीपश्री लोखंडे, साजिद नदाफ, रजनी लोखंडे आणि विपुल लोखंडे हे विद्यार्थी सक्रियपणे सहभागी झाले होते. शहाजी लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी प्रशासनाची जवळून ओळख घेतली आणि कायद्याच्या अंमलबजावणीचा खरा अर्थ अनुभवला. भविष्यात हेच विद्यार्थी समाजात न्याय, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणाचं प्रतीक बनतील, हीच खरी शिक्षणाची ताकद आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज, हातकणंगले तालुका, स्पेशल रिपोर्ट.
नैसर्गिक आपत्ती आली तर त्याचं कसं व्यवस्थापन करतात?
त्यामध्ये काय आहे, 2021ला आला, त्यापूर्वी 2004ला आला.
हं. हो.
तीन पुरांचा अनुभव आहे लोकांकडे. तर किती पाणी सोडलं, मग किती पाणी सोडल्यानंतर किती कुठली वस्ती अफेक्ट होती, हे सगळं डाटा आपल्याकडे आहे.
हो.
धरणातनं पाणी सोडतात ते क्युसेकमध्ये सोडतात.
हां.
म्हणजे 5,000 क्युसेकला किती कुठपर्यंत पाणी येतं, 10,000ला कुठं येतं, 15,000 कुठं. आणि मग धरणातनं पाणी सोडायचं आपलं एक म्हणजे मेकॅनिझम आहे.
हो.
आता व्हॉट्सअप ग्रुप झाल्यामुळं सोपं झालं की तिकडनं पाणी सोडलं की लगेच व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज येतो.
हं.
पाणी सोडायच्या आधी 2 तास येतो की उद्या सकाळी 9 वाजता इतकं इतकं पाणी सोडणार आहे.
स्वप्न.
आणि मग पाणी त्यापूर्वीच आपण काय करतो की इतकं पाणी सोडलं तर ही घरं जर जाणार असेल तर ऑलरेडी त्या लोकांना आपण तिथनं हलवतो.
अलर्ट आहे.
आणि शाळा आहेत आपल्या, काही कारखाने आहेत, त्यांचे गोडाऊन आहेत किंवा वारणा दूध संघाचं जागा आहे, तिथं नेऊन आपण त्यांना ठेवतो.
हां. हां. हं.
काही.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.